बंदी घाल घालण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, वास्तविक पाहता हा जो ठराव घटनाबाह्य होता. समोरचे ज्या बा समोरचे जे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी हा जो प्रयत्न केला, हा प्रयत्न मुळामध्ये म्हणजे हा लोकशाहीच्या विरुद्ध केलेला त्यांना प्रयत्न आणि स्वतःचं काहीतरी या निर्णय या निर्णयामागे स्वतःचं काहीतरी साध्य करून घेण्याचा, जातीपातीमध्ये द्वेष लावण्याचा प्रयत्न काही शक्तीकडून केला गेला आणि त्यांचा वापर केला गेला असं मी या ठिकाणी मानतो.
आज ही जी घटना घडली त्या ठिकाणी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसून सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी करण्यात आला. देवस्थानचा अध्यक्ष आणि सरपंच पद एकाच व्यक्तीकडे असल्यामुळं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्तेचा गैरवापर एक विशिष्ट समाजाला दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. पण आज जसं साहेबांनी सांगितलं की हा विजय लोकशाहीचा आहे, कारण की कायदा सुव्यवस्था आहे, कायदा कानून आहे आणि प्रशासन आहे. याच्यामध्ये कुणी जर चुकीचा निर्णय भविष्यात जर घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही असेच संपूर्ण तालुक्यातील जनता एकत्र येऊन असे काही जर लोकांमध्ये तेढ निर्माण करायचे प्रयत्न असतील तर ते हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अभिमान आहे का हा हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजाचा आहे. आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळेच आहोत, कारण मराठा, मुस्लिम, धनगर, तेली हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्वराज्यात राहतात. कारण तिन्ही जो स्वराज्य स्थापन केलं हे अठरा पगड जातीला घेऊनच केलं, त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. आणि ज्या माणसाने भारताचं संविधान नेलं त्याला बाबासाहेब आंबेडकर म्हणतात.
उद्रेक जे आला, जे गाववाल्यांनी काढला, सरपंचांनी ते उद्रेक करून ठेवला, त्याचा आम्हाला ऐकल्यावर लय शॉर्ट बसला का आमच्या इकडं तसं काही हिंदू मुस्लिम असं काही नाहीये.
मढी ग्रामपंचायतीने यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बन दुकानं लावण्यास बंदी घातली आहे. माझ्यासोबत काही व्यापारी आहेत. अ, सर, जो काही निर्णय झाला आहे मढी ग्रामपंचायतीमध्ये त्याकडे तुम्ही कसं पाहता?
हा जो निर्णय प्रशासनाने घेतला, सर्व सर्वप्रथम मी या निर्णयाचं आमच्या सर्व धर्मियांच्या वतीने, पाथर्डी तालुक्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीने, जे यात्रेला येणार यात्रेच्या भाविकांच्या वतीने या निर्णयाचं मी सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो. कारण हा निर्णय संविधानाचा जो भंग करण्याचा प्रयत्न केलेला होता, घटनाबाह्य रीतीने जो ठराव केलेला होता, त्या ठरावावर घाला घालणारा निर्णय आहे. हा संविधानाचा विजय आहे, हा लोकशाहीचा विजय आहे. म्हणून आम्ही सर्वजण तिसगाववासीय, मढीवासीय, पाथर्डी तालुकावासीय आणि सर्व जिल्ह्याचे सर्व नागरिक या निर्णयाचं स्वागत करतो आणि प्रशासनाचं या ठिकाणी आभार मानतो.
पण बंदी का घातली गेली, काय कारण असं?
ही जी बंदी घाल घालण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला, वास्तविक पाहता हा जो ठराव घटनाबाह्य होता.
समोरचे ज्या बा समोरचे जे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांनी हा जो प्रयत्न केला, हा प्रयत्न मुळामध्ये म्हणजे हा लोकशाहीच्या विरुद्ध केलेला त्यांना प्रयत्न आणि स्वतःचं काहीतरी या निर्णय या निर्णयामागे स्वतःचं काहीतरी साध्य करून घेण्याचा, जातीपातीमध्ये द्वेष लावण्याचा प्रयत्न काही शक्तीकडून केला गेला आणि त्यांचा वापर केला गेला असं मी या ठिकाणी मानतो. आणि म्हणून हा निर्णय त्यांचा यशस्वी झाला नाही, कारण या ठिकाणी विजय हा झालेला आहे, भाईचाराचा झालेला आहे. या ठिकाणी विजय हा हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ईसाई सर्व धर्मीयांच्या आपसातल्या असलेल्या प्रेम भावनेचा विजय झालेला आहे. त्यांनी जरूर प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न आपल्या या महाराष्ट्राच्या पुरोगामी संस्कृती, अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राची जी पुरोगामी संस्कृती असलेली ही जी लोकभावना आहे, या लोकभावनेमुळे त्यांचा तो निर्णय लागू होऊ शकला नाही. मी सर्वप्रथम पुन्हा एकदा प्रशासनाचे, शासनाचे, पालकमंत्री महोदय या ठिकाणी आभार मानतो. आणि हा निर्णय ज्यावेळेस आम्ही या लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ज्यावेळेस आम्ही लढा सुरू केला, या लढ्यामध्ये आमच्याबरोबर सर्व धर्मी होते, मढीचे आमचे ग्रामस्थ होते, तिसगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य होते, मढीचे सदस्य होते, सर्व लोकप्रतिनिधी होते, सामाजिक कार्यकर्ते होते, सर्वसामान्य जनता आमची या लढ्यामध्ये ब बरोबर होती. म्हणून आमचं बळ वाढलं. आमचं बळ फक्त एकाच भावनेमुळे वाढलं की भारत मेरा महान आहे, भारत माझा देश आहे, या भारतीय या भारतातील सर्व बांधव आम्ही बांधव आहेत, या विचारामुळे आम्ही लढत होतो. आणि आज त्या लढाईचा लढाईचा शेवट म्हणजे या विजयामध्ये झाला. लोकभावनेच्या चांगल्या लोकभावनेचा विजय झाला. आणि महाराष्ट्राला आज आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये एक चांगला विचार, एक चांगले सामाजिक भूमिका घेण्यासाठी जो पुढे घेऊन जात आहोत, त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये संदेश देण्यासाठी आम्ही यशस्वी ठरलो असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
अ, सर, तुम्ही कसं पाहता ही जी अ, यात्रा आहे, या यात्रेचं काय महत्त्व आहे तुमच्या अ, व्यापारी आणि मुस्लिम समाजासाठी?
खरोखर मढीची जी यात्रा आहे तर त्या ठिकाणी कानिफनाथ महाराजांची संजीवन समाधी आहे आणि पंढरपूर तीर्थक्षेत्रानंतर महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला भटक्याची पंढरी असं नाव एक नंबरला येऊन या ठिकाणी अठरा पगड जातीतील लोक येऊन पूर्वीच्या काळी या ठिकाणी सर्व जाती धर्मातील तंटे पंचांच्या मार्फत प्रत्येक समाजाचे मिटत होते. कायद्याच्या बदलानुसार भविष्याच्या काळाच्या नुसार जसं जसं शासन निर्णय आले तसे तसे त्या ठिकाणी तंटे ते आपसात मिटत गेले आणि मढीची जात पंचायत आता बरखास्त झालेली आहे. पण त्या ठिकाणी जे समाज येतो हा गुजरात, कर्नाटक या ठिकाणून येतो. आणि विशेष म्हणजे यावेळेस आताची जे तुम्ही भूमिका मांडली की तुम्ही आता कसं पाहता, कारण मढीचा गाढवाचा बाजार हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अनेक प्रकारचे लोक पूर्वीच्या काळी ज्यावेळेस साधन सामुग्री नव्हती त्यावेळेस या ठिकाणी गाढवांचे करोडो रुपयाची उलाढाल त्या काळी व्हायची. आता साधन सामुग्रीच्या या ठिकाणी गाढवाचा बाजार कमी पडला, तरी पण यात्रा सुरू होण्याच्या अगोदर आता जर तुम्ही बघितलं तर आताही गाढवाचा बाजार त्या ठिकाणी चालू आहे. आणि आज ही जी घटना घडली त्या ठिकाणी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसून सत्याचा गैरवापर त्या ठिकाणी करण्यात आला. देवस्थानचा अध्यक्ष आणि सरपंच पद एकाच व्यक्तीकडे असल्यामुळं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सत्तेचा गैरवापर एक विशिष्ट समाजाला दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. पण आज जसं साहेबांनी सांगितलं की हा विजय लोकशाहीचा आहे, कारण की कायदा सुव्यवस्था आहे, कायदा कानून आहे आणि प्रशासन आहे. याच्यामध्ये कोणी जर चुकीचा निर्णय भविष्यात जर घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही असेच संपूर्ण तालुक्यातील जनता एकत्र येऊन असे काही जर लोकांमध्ये तेढ निर्माण करायचे प्रयत्न असतील तर ते हाणून पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा म्हणण्यापेक्षा या ठिकाणी भारतीय संविधानाचा विजय झाला असं मी मानतो.
सर, तुम्ही काय सांगाल की काय तुमचं काय महत्व आहे यात्रेमध्ये? अ, मुस्लिम समाजाचं काय महत्व असतं? तुम्ही व्यापार करता, त्याच ठिकाणी राहता देखील.
मढीमध्ये सर्वप्रथम कानिफनाथ देवस्थान जे आहे हे अठरा पगड जातीचं आहे. मढी ग्रामस्थामध्ये भाईचारा आहे सर. आणि मढीमध्ये जी तेलाची प्रथा आहे, आता कालच्याला भट्टी झाली, हा गावकरीची भट्टी असते आणि ही गावकरीच पेटवतो. हे गावकऱ्याचा मान आहे. प्रत्येकाला वेगळ्या समाजाला विशिष्ट प्रकारे, प्रत्येक वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळे तिथं मान दिले जातात आणि त्याच्यामुळं गावामध्ये भाईचारा आहे. पण वैयक्तिक एखादा माणूस जर संविधानाच्या विरोधात जात असेल आणि तो काही कारवाई करीत असेल तर प्रशासन त्यांच्या कायदेशीर कारवाई करणारे करतेत. आणि आम्हाला अभिमान आहे का हा हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजाचा आहे. आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळेच आहो, कारण मराठा, मुस्लिम, धनगर, तेली हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्वराज्यात राहतात. कारण तिन्ही जो स्वराज्य स्थापन केलं हे अठरा पगड जातीला घेऊनच केलं, त्याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. आणि ज्या माणसाने भारताचं संविधान नेलं त्याला बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्या आंबेडकरी कायद्याने जे प्रत्येक माणसाला ज्याचा त्याचा व्यवसाय करायचा जे स्वतःला जे हे दिलं,
संधी
स्वातंत्र्य दिलं, त्याचं त्याचं अनुकरण करून सर्व जाती धर्माचे लोक आणि प्रथम करून ग्रामस्थातून जो आम्हाला प्रतिसाद भेटला का सदर हा जो आहे हा कायद्याच्या विरोधात घेतलेला ठराव आहे. कारण त्या दिवशी ठराव घ्यायचा काही विषयच नव्हता. कारण त्या दिवशी अमित शहा बहिणी जे पंधरा हजार कोटी घरकुलाचे प्रसिद्धीपत्र वाटायचे सांगितले होते आणि बी डी ओ साहेबाचं लेखी आश्वासन ग्रामसेवकला होतं का तुम्ही फक्त तिथं हे प्रसिद्धीपत्र वाटा, त्याच्यानंतर कोणताही तिथं ठराव घेता घेण्यात येणार नाही. आणि ही पूर्वसूचना ग्रामपंचायतच्या कोणत्याही सदस्याला नव्हती, हे लेखी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे का आता हे जे प्रशासनाने त्यांची बाजू मांडून हा ठराव कॅन्सल केला, आता मढीमध्ये सर्वप्रथम सर्व जाती धर्माचे लोक येऊन दुकानं लागतील आणि यात्रा ही पहिल्यापेक्षा जास्त भरेल एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो.
गावामध्ये मुस्लिम आणि हिंदूंचे संबंध कसे आहेत?
अहो, भावासारखे राहतो. मराठा आणि मुस्लिम हे भावासारखे राहते. कारण सर्व जाती धर्माचे लोक या साईडनी मुस्लिम समाजाचं घर आहे, ते समोरून मरकडचं घर आहे आणि सदर ह्या देवस्थानावर मरकड मुजावर म्हणून हे तहसीलला रेकॉर्ड आहे. रेकॉर्डली मुस्लिम समाज हा मुजावरच आहे. ऑलरेडी पहिल्या काळामध्ये या ज्या जमिनी आहेत या जमिनी यात्रा कालावधीमध्ये मरकड समाज, मुस्लिम समाज, तेली समाज चारही जातीला जे आहे हे देवस्थानची जमीन वाटप झालेली आहे आणि आम्ही याचे मुजावर आहे म्हणून आम्ही भाईचाऱ्याने ही यात्रा संपन्न करतो आणि ही जमीन यात्रा कालावधीमध्ये मोकळी करू करून देतो आणि गावाची यात्रा भरवतो.
नाही, पण मागं जो काही वाद झाला होता जमिनीची याच्यावर की की त्या जागेवर वक्फ बोर्डने दावा केला, त्यानंतरच हे कुठंतरी हे सर्व म- प्रकरण जे आहे तर ते या या वळणाकडं आलेलं आहे. अ, तुम्ही कसं पाहता, खरंच अ, ही जागा नेमकी कोणाची आहे? तुम्ही जसं सांगितलं की चार त्याला हे आहे जमीन म्हणजे अ, हिस्से दिलेले आहेत देवस्थानला, नेमकं काय आहे ते प्रकरण?
सर्वप्रथम मंदिरावर चार चार बेट आहेत, मुस्लिम समाजाचे चार बेट आहेत आणि मरकड समाजाचे चार बेट आहेत. हा रेकॉर्डली कोर्टाने दिलेला आदेश आहे का सरळ हे आठाने जे आहे हे मुस्लिम समाजाचं आहे. हा रेकॉर्डली हायकोर्टाने दिलेला निकाल आमच्याकडे आज बी आहे का हे देवस्थान जे आहे, कारण आता माजी अध्यक्ष जे आहे तुम्हाला एक ब्राईट दिलेले आहे त्याच्यामध्ये मुस्लिम समाज त्याला शारमजान म्हणतो आणि मराठा समाज त्याला कानोबा म्हणतो, कारण हे रेकॉर्डली आहे. आणि जी पुढील प्रोसेस जी आहे हे संविधान तुम्हाला आधीच सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान दिलेलं आहे, ते जो जो त्याच्या त्याच्या परीने प्रशासकीय जो विषय आहे ते प्रशासन मानतील, जो निकाल प्रशासन देईन किंवा न्यायालय देईन न्यायालय देईन ते आम्हाला मान्य राहील.
न्यायालय न्यायालय.
याच्यामध्ये आमचं
पण मग हा वाद जमिनीचा आहे का जातीचा आहे?
अहो हा मरा मढीमध्ये वाद कोणत्याही समाजाचा कोणासोबत नाही आहे. हा फक्त विशिष्ट प्रकारचा एकच माणूस आहे, तो फक्त जाती जातीमध्ये म्हणजे फक्त मुस्लिमामध्ये भांडणं लागलं असा विषय नाही आहे. तो मराठ्यामध्ये भांडणं लावतो, सगळ्या जाती धर्मामध्ये त्याचा वादच आहे. कारण पाच वर्षे आम्ही झेलले मढीमध्ये, कसे झेलले, त्या माणसाला सरपंच आम्ही बनवलंय, त्याला निवडून आम्ही आणलंय, मुस्लिम समाजाने त्याला निवडून डोक्यावर फिरवलं आणि तिने आम्हाला डोक्यावरून खाली पाच वर्षात कसं टाकलं. आता दोन तीन महिने राहिले तर अजून दोन तीन महिने आम्हाला त्रास होईल. याच्यानंतर भाईचाऱ्यासारखी मढी सुजलाम सुफलाम होईल आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा माणसाला मढीमध्ये थारा देणार नाही.
मग हा जो काही निर्णय घेतला सरपंचांनी याच्यामुळे जातीय ते निर्माण झालं, तुम्हाला काय वाटतं?
मढीमध्ये एकट्या माणसामुळे जातीय तेढ निर्माण झालेलं नाहीये, कारण आमचा जो सलोखा आहे हा आता कालच्याला आमच्या गावा गावातील ग्रामस ग्रामस्थ देवस्थानचे ट्रस्टी आणि जे सरपंच सरपंच आणि स हे सदस्य आहेत यांनी यांची बाजू प्रशासनाकडे मांडलेली आहे. प्रशासनाने त्यांना खणकावलं आहे का तुम्ही ही सूचना आम्हाला जर जो दोन दिवस आधी देता तर हा मॅसेज बाहेर महाराष्ट्रामध्ये जात नाही, हे इथले इथं दाबला जातो, कारण वैयक्तिक लेवलवर घेतलेला निर्णय होता.
मग आता शासनाने तो निर्णय जो ठराव आहे तो तो रद्द केला आहे, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
आम्ही आम्ही प्रशासना प्रशासनाचं स्वागत करतो, सर्व ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करतो का हा त्यांनी निर्णय घेतला.
तुम्ही कसं पाहता जो काय आज आधी ठराव घेतला होता ग्रामपंचायतीने, आता तो रद्द झाला?
आता आम्ही कसं पाहतो का ही मढीची यात्रा जी आहे, अं, आम्ही जन्म व्हायच्या पहिल्यापासून ही आमची यात्रा म्हणून पाहतो.
पाच पाच पिढ्या झाल्या आमच्या, पाच पाच सहा सहा पिढ्या.
म्हणजे ह्या मढीची यात्राला अं, मढीचीच नाही, ती तिसगावची बी यात्रा आहे, ती पाथर्डीची बी यात्रा आहे, आमच्या चाळीस खेड्याची यात्रा आहे. सगळे आम्ही आमच्या गावाची यात्रा म्हणून पाहतो. आता यांनी हे उद्रेक जे आला, ते गाववाल्यांनी काढला, सरपंचांनी ते उद्रेक करून ठेवला, त्याचा आम्हाला ऐकल्यावर लय शॉर्ट बसला का आमच्या इकडं तसं काही हिंदू मुस्लिम असं काही नाही आहे. आम्ही एकदम भाईचाऱ्यासारखं राहणारे माणसं. एवढं आमच्या समोर आलं, ही वेळ आमची टळावा हेच आम्ही तुमच्याकडून बी अपेक्षा करतो.
मग ही जी काही यात्रा भरते त्यामध्ये अ, तुम्हाला काय वाटतं, किती महत्त्व आहे मढीच्या यात्रेचं तुमच्या म्हणजे मुस्लिम समाजात?
लय मोठं महत्व आहे मढीची यात्राचं. तीस टक्के ते चाळीस टक्के मुस्लिम समाजच त्या मढीत आहे, त्यांचे आम्ही नातेवाईक. ते आमचीच जत्रा म्हणून आम्ही पाहतो ना. अशीच आमच्या तालुक्यात यात्रा झाली ती. म्हणजे आमची यात्रा मोठ सगळ्यात मोठी यात्रा आम्हाला मढीची आहे. आम्ही मढीला आमचीच यात्रा म्हणतो ना, आम्ही मढीची यात्रा नाही म्हणत, तिसगावची यात्रा. आमचे पाहुणे म्हणतात तुमची जत्रा गाव आहे, हे आमच्या हे तर हे तुमची बी सहकार्य व्हावं आणि हे आम्हाला सल्लाम सुकलाम करून द्या, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
सर, अ, काय सांगाल की जो काही अ, सरपंचांनी निर्णय घेतला होता तर त्यामुळे जातीय तेढ निर्माण झा- होतोय का?
वास्तविक वास्तविक पाहता वा वास्तविक वास्तविक पाहता हा हा जो निर्णय झाला, हा जो ठराव केला गेला, हा सगळा असंवैधानिक होता, हा घटनाबाह्य होता. त्यांनी तो प्रयत्न केला. याच्यामध्ये काय, याच्या पाठीमागं काहीतरी षडयंत्र होतं असं कळलं आम्हाला, असं आम्हाला जाणवतं. असं कधी कधी वाटतं की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी त्यांचा फॉर्म्युला तुम्हाला महाराष्ट्रात आणायचं की काय? केवळ सरपंचच नाही, याच्या पाठीमागे काहीतरी एक शक्ती कार्यरत होती. त्यामुळे ते आम्हाला येत्या आठ ह्या आठ दिवसामध्ये जाणवलं की उत्तर प्रदेशच्या योगीचा जो फॉर्म्युला तो तुम्हाला महाराष्ट्रात आणायचा का? परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, महाराष्ट्र हा फॉर्म्युला कधीही सहन करू शकणार नाही. महाराष्ट्र या फॉर्म्युल्याचा कधीही स्वीकार करू शकणार नाही, कारण आम्ही पुरोगामी महाराष्ट्रातील सर्व नागरिक आहोत. आम्ही सर्व धर्मसमभाव या भाव भावनेने या ठिकाणी राहत आहोत. म्हणून हा ठराव जरी त्यांनी प्रयत्न केला गेला, त्यांनी संविधानाचा सर्वात मोठं म्हणजे त्यांनी लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रयत्न केला, तो हाणून पाडण्यासाठी या भागातील सर्व सर्व जातीतील लोक या ठिकाणी हजर होते. सर्व जातीतील लोकांनी आम्हाला सहकार्य दिलं, प्रतिसाद दिला. जनमत या ठरावाच्या पूर्ण विरोधात तयार झालं. जनमतामध्ये एकच भावना होती की शेकडो वर्षापूर्वीची जी मढीची यात्रा इथे शेकडो वर्षाची परंपरा असलेली मढीची यात्रा या ठिकाणी भरती, ती तशीच मागच्या वर्षीसारखी त्याच्या मागच्या वर्षीसारखी आनंदाने भरली जावे. सर्वजण गुन्ह्या गोविंदाने या या यात्रेत सहभागी व्हावी ही जनमत जनमत हे असं तयार झालेलं होतं. म्हणून हा ठराव प्रशासनाच्या सुद्धा वेळीच लक्षात आला. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष करत असताना प्रशासनाला दाखवून दिलं की हा संविधानाचा भंग करणारा ठराव आहे. हा चुकीच्या रीतीने ही ग्रामसभा आयोजित करणार, ग्रामसभाच मुळात बेकायदेशीर होती. प्रशासनाने आज सांगितलंय की त्या ग्रामसभेचा अजेंडाच नव्हता, तो ती ग्रामसभा वेगळी होती आणि त्याच्यात हा अचानक हे षडयंत्र या ठिकाणी घुसवण्याचा शुभा प्रयत्न केला गेला, परंतु तो शुभा प्रयत्न आज हाणला गेला, हाणून पाडला गेला. म्हणून आम्ही त्या आज जो निर्णय झाला रद्द होण्याचा त्याचा आम्ही स्वागत करतो. हा हा लढा ज्यावेळेस आम्ही लढत होतो, आम्ही सर्व संविधान प्रेमी नागरिक ज्यावेळेस या लढ्यासाठी स्वतःला झोकून देत लढत होतो, त्यावेळेस तिसगाव परिसरातील मढी पंचक्रोशीतील पाथर्डी तालुक्यातील सर्व नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यामध्ये सहभागी होते. त्यांच्या भावना आमच्याबरोबर होत्या, त्यांचं नैतिक बळ आमच्याबरोबर होतं. त्याचप्रमाणे आमच्या या भागातील आमच्या लोकसभेचे खासदार निलेश लंके साहेब यांनी हा ठराव चुकीचा आहे, त्यांनी आम्हाला समर्थन दिलं. आमच्या या भागातील लोकप्रतिनिधी प्र-, प्रते-, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस प्रताप काका ढाकणे तेही या लढ्यामध्ये आमच्याबरोबर पूर्णपणे उतरले. विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उतरले. मग काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष असो, वंचित बहुजन आघाडी असो, काँग्रेस पक्षाचे मी अध्यक्ष असल्यामुळे मी स्वतः याच्यात उतरलो आहे. सर्व पक्षाचे लोक यामध्ये उतरले. त्याही, त्याहीपेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की राज्यामधील सामाजिक संघटना, विविध सामाजिक संघटना त्या सुद्धा स्वयंस्फूर्तीने, स्वयंप्रेरणेने लोकशाही जिवंत राहण्याकरिता या लढ्यामध्ये उतरल्या. सर्वांनी आपापली भूमिका मांडली. रिपब्लिकन पार्टी असेल, आमचे या ठिकाणी डी पी I पक्षाची सुद्धा भूमिका असेल.
नाही, पण आता हा ठीक आहे, सगळ्या पक्षांनी तुम्हाला पाठिंबा दिला ते ठीक आहे, पण जर तुम्हाला जर दुकानं लावून दिली नाही तर नेमकी तुमची पुढची भूमिका काय राहणार?
नाही, आता, आता या ठिकाणी संविधानाने आम्हाला सगळ्याला तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. सर्व समाजाच्या लोकांना तो अधिकार प्राप्त करून दिलेला आहे. सर्वांचे त्या ठिकाणी दुकानं लागणारच, त्यात कोणतीही शंका नाही. तो विशेष संपलेला आहे. या ठिकाणी कोणताही भाविक असो
नाही, पण भूमिका काय राहणार जर नाही लावून दिले तर?
नाही, नाही लावून देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही ना, कारण तो ठरावच रद्द झालेला आहे. तो ठराव संविधानाने रद्द केले, संविधानावरचा भंग करणारा ठराव प्रशासनाने आज आपल्यासमोर रद्द केलाय. त्याचे सगळे संबंधित त्याचे इश्यूज झाले, त्याचे ऑर्डर्स इश्यू झाल्या. आता कोर्टामध्ये सुद्धा आम्ही रिट पिटिशन दाखल झालेली, मंगळवारी बुधवारी त्याचाही निकाल येणार आहे. आम्ही अल्पसंख्याक आयोग आयोगामध्ये सुद्धा याची याचिका दाखल केलेली आहे. त्यामुळे दुकानं न लावून देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. या ठिकाणी जो सामाजिक ऐक्य बिघडण्याचा याच्या पाठीमागे प्रयत्न होता, तो प्रयत्न आज तरी या ठिकाणी रद्द, तो प्रयत्न आम्ही हाणून पाडण्यात यशस्वी झालो असं मी या ठिकाणी तुम्हाला.
शासनाने जरी ठराव रद्द केलेला असला तर जर यात्रेमध्ये जर तुम्हाला दुकानं लावून दिली नाही तर नेमकी तुमची भूमिका काय असणार?
सर्वप्रथम मढीमध्ये ही जी यात्रा आहे हे प्रशासन हातामध्ये घेतं. सर्वात पहिला मुद्दा, मढीमध्ये जे ग्रामस्थ आहेत, जी ग्रामपंचायत बॉडी आहे, देवस्थानची बॉडी आहे, प्रशासनाची मिटिंग असते. आता सहा तारखेला मिटिंग आहे. प्रशासन मढी गावची यात्रा सर्वप्रथम त्यांच्या हातात घेतं आणि आम्हाला काम सुचवलेले असते. ग्रामपंचायतींनी हे करावा, ग्रामस्थांनी हे सहकार्य करावं. आमच्याकडून फक्त सहकार्य होतं. यात्रा कशी भरायची, कोणाला नाही येऊन द्यायचं, कुठं बसून द्यायचं, हे प्रशासनाचं काम आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आम्ही जास्त काय बोलू शकत नाही, कारण प्रशासन हातामध्ये घेतं यात्रा.
तुमची भूमिका जर नाहीच लावून दिलं तर तुम्ही दाद मागणार प्रशासनाची?
मला काय म्हणायचं सर, का यात्रा ही प्रशासनाच्या ताब्यात असते, त्याच्यामुळे ते लावून द्यायचा ती दल्ला विषयच येत नाही. हा सरपंचाच्या हातात विषय नाही, हा अध्यक्षाच्या हातात विषय नाही, कारण हा विषय प्रशासकीय आहे. आता सहा तारखेला ही कमिटीची बैठक असती, तर सर्वप्रथम त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या असतात तर सर्वप्रथम तुम्ही आम्हाला कोणत्या पद्धतीने आम्हाला कव्हर करणार आहे, कारण ही यात्रा आमच्या ताब्यात आहे, ही कशी भरवायची का कशी नाही भरवायची हे प्रशासन ठरवी, भरायची किंवा नाही भरवायची, कुणी बसायचं का नाही बसायचं ते आमच्या हातामध्ये विषय नाही, कारण हे प्रशासनच हातामध्ये घेतं ताब्यात डायरेक्ट यात्रा. त्याच्यामुळे हा ग्रामस्थाचा काही संबंध नाही, आम्ही फक्त सहकार्य करू शकतो.
तर हे हे होते सर्व व्यापारी. रोहित वाळके, Mumbai Tak, अहमदनगर.